रोटरी क्लब ऑफ कोल्हापूर आणि असोसिएशन ऑफ कॉम्प्युटर ट्रेनर्स यांच्या वतीनं जिल्हास्तरीय कॉम्प्युटर जिनियस कॉम्पिटिशन घेण्यात आली. या स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ नुकताच पार पडला. त्यामध्ये धनश्री शेळकेनं प्रथम, रितिका देवधरनं द्वितीय आणि शरयू जाधवनं तृतीय क्रमांक पटकावला. रोटरी क्लब ऑफ कोल्हापूर आणि असोसिएशन ऑफ कॉम्प्युटर्स ट्रेनर्स यांच्या वतीनं जिल्हास्तरीय कॉम्प्युटर जिनियस स्पर्धा घेण्यात आली. ऑनलाईन पद्धतीनं झालेल्या या स्पर्धेत जिल्ह्यातील चाळीस कॉम्प्युटर सेंटरमधील एक हजार आठशे विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. त्यामध्ये शिंगणापूर इथल्या फ्रेंडशिप कॉम्प्युटर सेंटरची धनश्री शेळकेनं प्रथम क्रमांक पटकावला. याच कॉम्प्युटर सेंटरमधील रितिका देवधरनं द्वितीय आणि तुळजाभवानी इन्स्टिट्यूट ऑफ I टीमधील विद्यार्थिनी शरयू जाधवनं तृतीय क्रमांक पटकावला. या विजेत्यांना रोख रक्कम आणि सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात आलं. रोटरी क्लबचे माजी गव्हर्नर प्रताप पुराणिक, रोटरी क्लबचे अध्यक्ष अरुण गोयंका, डॉक्टर अभिजित हावळ यावेळी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. यावेळी शिवाजी पाटील, उमेश काकडे, नामदेव सूर्यवंशी, शहाजी पाटील, सुरेंद्र मोटे यांच्यासह Kolhapur जिल्ह्यातील कॉम्प्युटर प्रशिक्षण देणारे संस्थाचालक, विद्यार्थी आणि पालक उपस्थित होते.